बिहार विधानसभा निवडणुकीत दैदिप्यमान यश प्राप्त होताच मिरजेत भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी पत्नीस सुमंताई खाडे यांना पेढा भरवून केला आनंद साजरा बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष व एनडीए सरकारला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने फटाक्यांची आदिशबाजी करून व मिठाई वाटप करून विजयी जल्लोष करण्यात आला माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या मिरजेतील जनसंपर्क कार्यालयासमोर शुक्रवारी भाजप नेते पदाधिकारी कार्यकर्ते महिला भगिनी यांनी बिहारमध्ये भाजप व एला मिळालेल्या अभूतपूर्व यशाचा सा जल्लोष साजरा केला हलगीच्या तालावर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे सुरेश बापू आवटी मोहन वाटवे पांडुरंग कोरे श्रीकांत महाजन अनिल रसाळ पांडुरंग कोरे यांनी ठेकादरला भारतीय जनता पार्टीच्या विजयाच्या घोषणाने परिसर दुमधून गेला फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली पेढे आणि साखर वाटप करण्यात आले आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे व त्यांच्या पत्नी सुमंतई खाडे यांनी एकमेकांना पेढा भरवून आनंद व्यक्त केला या चौ सुमताई खाडे सह स्वातीताई खाडे यांच्यासह महिलांनी फुगड्या खेळून आनंद लुटला यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासह भाजप नेते सुरेश बापू आवटे सौ सुमनताई खाडे भाजप महिला जिल्हा अध्यक्षा सह स्वातिताई खाडे मोहन वाटवे पांडुरंग कोरे सह संगीता खोत दिगंबर जाधव चैतन्य भोकरे सह अनिता हार्गे ज्योती कांबळे संदीप आवटी योगेंद्र थोरात बाबासाहेब वाळतेकर धनंजय कुलकर्णी महादेव नलावडे श्रीकांत महाजन अनिल रसाळ मिलिंद भिडे जयगोंडा कोरे विक्रम पाटील उमेश हारगे वैभव यमगर भैया खाडेलकर शशिकांत वाघमोडे शोभा तोडकर गणेश चौगले सचिन पिसे दयानंद खोत राज कबाडे विलास देसाई मनीष देशपांडे शीतल पाटोळे महेश फोंडे यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते देशामधला ऐतिहासिक विजय बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाला एन डी एनं जवळजवळ दोनशे पार करायचा प्रयत्न झालेला आहे आता एकशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत आता गेलेली आहे अजून अजून निकाल बाकी आहेत तर त्या निकालाच्या माध्यमातून दोनशे पार करेल असा सगळ्यांचा विश्वास आहे हे जे घडलं गेलं लोकसभेला काँग्रेस आणि इतर पक्षांनी मित्रपक्षांनी एक निगेटिव प्रचार तिने केला आणि निगेटिव प्रचार केल्यानंतर हे चुकीचं झालं हे सगळ्या जनतेच्या मनात आलं आणि जनतेनं त्याचा निकाल महाराष्ट्राची विधानसभा असू हो द्या किंवा आता बिहारची विधानसभा असू हो द्या यामध्ये दाखवून दिलं की खोटं बोलून लिटून बोलून मतं घेता येत नसतात त्या पद्धतीनं हा एक करिश्मा आज बिहारच्या जनतेनं इथं दाखवून दिला त्याबद्दल मी लोकप्रतीय नात्यानं बिहारच्या सगळ्या जनतेना बंधूना आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना मी सगळ्यांना धन्यवाद देतो मी त्यांचे पहिले आभार मानतो हा करिश्मा नितीश कुमार असतील आणि मोदी साहेब असतील यांच्या माध्यमातून हा करिश्मा घडला गेला शेवटी जनता ही विकासालाच भावलेली आहे विकासाच्याच पाठीमागं राहते हे जनतेनेही दाखवून दिलं आणि मोदी साहेबांनी जो बिहारमध्ये विकास केला नितीश कुमारने जो विकास केला त्या माध्यमातून जनतेनं ह्यांना कौल दिलेला आहे आणि मोठ्या बहुसंख्येनं कौल दिलेला आहे आज जे आपल्या देशाचे एक नेते पप्पू हे म्हणत होते की निगेटिव्ह आहे मतदान चोरतात हे करतात ते करतात पण आज पाच सीटच्या वर काँग्रेस जाऊ हो शकलं नाही आहे आज चार सीटवर थांबलेलं आहे अजून कमी होतील त्यांच्या एक दोन सीट मिळाल्या तर मेहरबानी असं मला वाटतं त्यामुळं काँग्रेसनं आत्मपरिषण करावं आणि जर हे आता देशात चालत नसेल तर काँग्रेसनं आपलं दुकान बंद करावं आणि शांत बसावं हे माझा आदेश असेल आज मी विनंती असेल कारण आता चालत नाही आणि ह्याचाच परिणाम आता निश्चित महाराष्ट्रामध्ये जल्लोष चालला आहे सगळ्या भागातून भागा तालुक्या तालुक्यातून जल्लोष चाललेला आहे आणि त्या जल्लोषाच्या माध्यमातून येणाऱ्या जे स्थानिक निवडणुका आहेत आता त्या निवडणुका निश्चितच भाजप आणि महा आघाडी महायुती महायुती ही ताकदीनं काढेल आणि त्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राचे पण हे स्थानिक स्वच्छ निवडणुकीचे निकाल तुम्हाला बघायला मिळतील